पाञ्चजन्यो हृषीकेशो देवदत्त धनंजया पौंड्रो दध्मौ महाशंखो भीमकर्मा वृकोदरा. भगवान श्रीकृष्णाने आपला पांचजन्य नावाचा शंख वाजवला, अर्जुनाने त्याच्या देवदत्त नामक शंख वाजवला आणि अतिशय दुष्कर कार्य करणाऱ्या वृकोदर भीमाने आपला पौंड्रक नामक शंख वाजवला. तात्पर्य, भगवान कृष्ण या श्लोकामध्ये ऋषिकेश म्हणून का उल्लेख करण्यात आलाय? ऋषिकेश म्हणून उल्लेख करण्यात आलाय कारण ते समस्त इंद्रियाचे स्वामी आहेत, जीव त्यांचे अंश आहेत, म्हणून जीवाने इंद्रिय सुद्धा त्यांच्या इंद्रियाचे अंश रूप आहेत. निर्विशेषवादी जीवाने इंद्रिय का असतात हे समर्पणे सांगू शकत नसल्यामुळे ते जीवाना इंद्रियरहित किंवा निराकार असं समजण्यात उत्सुकता असतात. याचं पुढे तात्पर्य दिले. तर आता आपण श्लोकाकडे लक्ष देऊया. काय दिलेलं आहे? पांचजन्य ऋषिकेशु. का बरं वा-, शब्द वापरलेला आहे पांचजन्य ऋषिकेशु? तर इथे शंखाचा दिलेला आहे. हा, तर का पांचजन्य? तर याचं, याची स्टोरी अशी येते, जेव्हा भगवान कृष्ण वसुदेवाने भगवान कृष्णाला सांदीपनी मुनीच्या आश्रमामध्ये शिक्षणासाठी पाठवलं. भगवान कृष्णाने चौसष्ट दिवसामध्ये चौसष्ट कला प्राप्त केल्या आणि चौसष्ट कला प्राप्त केल्यानंतर जेव्हा गुरुदक्षिणेची वेळ आली त्यावेळेस सांदीपन ऋषीने सांगितलं की मला गुरुदक्षिणामध्ये, कारण भगवान कृष्णाचे चरित्र आहे आणि भगवंत असून एक शिष्याची भूमिका निभावतात, तर त्याने आपल्या आईचे पुत्र वापस आणून दिले होते, तर माझा पुत्र का आणून देणार नाहीत? म्हणून आपल्या पत्नीची सल्ला मसलत करून ते विचार करतात की काय मागायचे गुरुदक्षिणा. तर भगवान कृष्ण गेले आणि गेल्यानंतर त्यांना नमस्कार केला आणि म्हटले की गुरुदेव, मी तुम्हाला काय गुरुदक्षिणा देऊ? ते म्हणले पुत्र कृष्णा, एकच गुरुदक्षिणा दे की माझा पुत्र आहे ना तो मला वापस आणून दे. मग काय झालं, ते म्हटले की एक दिवस समुद्रामध्ये तो स्नानाला गेला आणि तिथून तेव्हापासून तो गायब झाला, त्याचा काहीच पता नाही. आणि मग भगवान कृष्ण आणि अर्जुन समुद्राच्या काठी गेले, तर ऋषी म्हणून विचारलं तर ते म्हणले की पांचजन्य पंचजन्य नावाचा एक असुर राक्षस नाही का या समुद्रामध्ये राहतो आणि त्याने त्याला गिळंकृत केलेलं आहे. आणि गिळंकृत केल्यानंतर भगवान कृष्ण अर्जुनाला म्हणतात की तू समुद्राच्या कडे थांब, मी जाऊन येतो. आणि भगवान कृष्ण गेले आणि पंचजन्य नावाच्या असुराचा वध केला. आणि असुराचा वध केल्यानंतर तिथे त्याचा जो काही अंगाची जी बॉडी होती, शंख होता, तो शंख भगवंत घेऊन आले. आणि घेऊन आल्यानंतर तिथं पाहिलं की त्याच्या बॉडीमध्ये, त्याच्या पोटामध्ये हा जे सांदीपनीच्या मुनीचा आश्रम पुत्र होता तो नाहीये. मग कुठे गेला असेल सूक्ष्म बॉडी? तर ते म्हटले की यमलोकात गेलेली. तर तो पांचजन्य शंख घेऊन भगवंत यमपुरीमध्ये गेले. आणि यमपुरीमध्ये गेल्यानंतर तिथे वर्णन येत आहे की तिथे त्याने नरकामध्ये यात्रा केली. तर अशीच पत्रवन नरक पाहिलं. त्या नरकामध्ये मोठमोठे वृक्ष राहतात आणि त्या वृक्षामध्ये मोठमोठे पत्र लागल्यानंतर त्या माणसाला, पापी व्यक्तीला मागे पुढे वळून त्याचं बॉडी मरत नाही, पण वेदना भरपूर असतात. आणि त्याच्यानंतर महारौरव नामक तिथे वेगवेगळे पशुपक्षी काय करतात, जे चिकन मटन तोडतात ना, तसं तिथे पशुपक्षी त्यांचे डोळे तोड, कान तोड, नाक तोड, चेहरा जीभ तोड आणि वेदना दिल्या जातात. महारौरव माहेरा नवरामध्ये की एकूण एकाला भीती घातल्या जाते अशा वेगवेगळ्या नरकाचा. आणि कुंभीपाक नरक म्हणजे जसं तुम्ही फ्राय करतात नॉनव्हेज, तसं त्या कुंभीपाक नरकामध्ये हे केलं जातं. भगवंत हे सगळं दृश्य पाहिल्यानंतर अतिशय दुःखी झाल्यानंतर त्याने आपला हा जो पंचजन नावाचा शंख वाजवला. शंख वाजवल्यानंतर दोन गोष्टी झाल्या तिथे. एक म्हणजे जेवढे काही दुःखी जीवात्मा होते नरकामधले त्या शंखामुळे मुक्त झाले. आणि दुसरी गोष्ट तिथे की यमराज पाहिलं की हे शंख कोणी साधारण नाही तर भगवंताचा शंख आहे, आणि म्हणून पूजा पाठ करण्यासाठी भगवंताला तिथे आलेले आहेत. आणि मग पूजा पाठ केल्यानंतर ते म्हणले की भगवंत घेण्याचं कारण काय, ते म्हणले माझा पुत्र गुरुपुत्र आहे, त्याला तू देव देऊन टाक. आणि मग यमराजाने तो सांदीपनींचा पुत्र होता तो भगवंताला दिला आणि भगवंत घेऊन आले. घेऊन आल्यानंतर इथे हा पांचजन्य भगवंतानं आपल्या स्वतःकडे ठेवलेला आहे. याला श्वेत म्हटलं जातं. का श्वेत म्हटलं जाते? गर्ग संहितामध्ये याची प्रसंग येतो. एकदा भगवान नारायण शंखचक्र गदा पद्म धारण केलेले, तर त्याच्यामध्ये दोन आयुध भक्ताला वरदान देण्यासाठी, कोणतं? पद्म, पद्म म्हणजे लोटस कमळ, आणि शंख म्हणजे आशीर्वाद, हे दोन. आणि चक्र आणि गदा कशासाठी? जे असुरांना पनिशमेंट दंड दंड देण्यासाठी. तर ह्या श्वेत शंख होता त्याला अहंकार झाला. का अहंकार झाला? की माझं भाग्य कशी आहे की लक्ष्मी देवीला ना का ओठाचा स्पर्श करता येत नाही, पण भगवंत रोज मला काय करतात, स्पर्श करतात. आणि त्यांचे बिंबासारखे होठ, गुलाबी पाकळ्यासारखे असे होठ नाही का ते मला स्पर्श केल्यानंतर भाग्यशाली माझ्यासारखं कोणीच नाही, जे लक्ष्मीला नाही. म्हणून शंख काय करायचा, लक्ष्मी देवीचा हेवा देवा करायचा, किंवा तो म्हणायचा अरे लक्ष्मीचं काय भाग्य, तिथं चरण कमलाजवळ असतं. पण भगवान नारायण काय करतात, माझ्या हात त्यांच्या हातात मला धारण करतात आणि त्यांचा स्पर्श मला होत असतो. आणि लक्ष्मी देवीने हेच पाहिलं आणि मग लक्ष्मी देवी शाप देते, म्हणते की तुझ्यामध्ये जी असुर वृत्ती आहे हेवे देवे करण्याची, तर पुढच्या जन्मामध्ये तू काय कर, असुर होय. आणि तोच पांचजन्य शंख हा शाश्वत आहे बरं, भगवंताचे आयुध शाश्वत आहे आणि त्यांना एक मनुष्य रूपामध्ये असतात ते, ह्या जगामध्ये ते मटेरियल फॉर्म मध्ये असतात, पण ते स्पिरिच्युअल फॉर्म मध्ये. तर त्यामुळे तो असुर बनलेला म्हणून भगवंताने त्याचा वध करून त्याला मुक्त करून पुन्हा धारण केलेलं आहे. म्हणून इथं पांचजन्य ऋषिकेशो हा शब्द आचरणाचा मागा असं कारण आहे की भगवंत इथे शंख जेव्हा आपण वाजवतो ते शंख वाजवण्याच्या मागचं कारण काय दिलंय आचार्य म्हणतात की लक्ष्मी हा लक्ष्मीने पुन्हा वरदान दिलं शंखाला की भगवंत जेव्हा युद्ध करायला जाते ना तर माझं प्रतीक म्हणून लक्ष शंख राहील. म्हणून घरामध्ये दोन प्रकारचे शंख ठेवले पाहिजे. जो राईट साईडचा शंख असतो तो नारायण शंख असतो जसं, आणि लेफ्ट साईडला जी शंखाची बाजू असते त्याला लक्ष्मी शंख म्हटला जाते. तर लेफ्ट साईडचा ज्याला भेटत असेल तो पूजामध्ये पाणी ठेवलं किंवा ते पाणी रोज भगवंताच्या अभिषेकाला अर्पण केलं. बऱ्याच वेळा लोकांच्या घरामध्ये शंख असतो. बघा शास्त्रामध्ये हाडाला निषिद्ध म्हटल्या जाते, म्हणजे तुम्ही कोण्या पशुच्या हाडाला स्पर्श केला तर स्नान करायला सांगितलेलं आहे, किंवा तुम्ही विष्ठाला जर स्पर्श केला तर स्नान करायला सांगितलं. पण शास्त्रामध्ये वैदिक धर्मामध्ये दोन गोष्टी अशा आहेत की त्या पवित्र म्हटलं जातं, गाईचं शेण आणि जो शंख समुद्रातला ते पवित्र म्हटलं जातं. आणि दोन्ही या गोष्टी त्या पूजेला नाही कंपल्सरी वापरल्या जातात. म्हणून ह्या शंखाचं महत्व आपल्या कथा दिलेली आणि कथेच्या माध्यमातून शंख हा एक दक्षिण वृत्ती लक्ष्मीला म्हटलं जाते लेफ्ट साईडला, राईट साईडचा जो असतो तो नारायण शंख असतो. हे दोन्ही सोबत ठेवून तुम्ही सकाळ संध्याकाळ, आज बी आमच्या मंदिरामध्ये पूजा करताना शंखाचा दोन वेळा उपयोग होतो. एक तर अभिषेक म्हणजे जेव्हा आरती करायची असते तिन्ही टाइम जेवढ्या आरत्या होतात तेवढ्या आरत्या करताना शंख कंपल्सरी वाजवला जातो. आणि तो वाजवायचा तीन वेळा का वाजवायचा, तर ते ध्वनी एवढा पवित्र राहतो की इथे त्या ध्वनीमुळे बाजूला भूत प्रेत येवणी ज्या अशुभ गोष्टी असतात त्या सगळ्या नष्ट होऊन जातात. पहिलं हे कारण सांगितलं. दुसरं कारण की ज्यांच्या जीवनामध्ये भय वाटत असेल अशाला अभय प्रदान करणारे ज्या ठिकाणी भगवंत आहेत त्या ठिकाणी शंख वाजवला पाहिजे. म्हणून भगवंताला आरती करताना आरोग्य देताना सुद्धा शंख असतो आणि आरतीच्या स्टार्टिंगला आणि आरतीच्या एंडिंगला पण शंख वाजवला जातो. हे दुसरं कारण दिलं जाते. तिसरं कारण, जेव्हा तुम्ही शंख वाजवतात तर तुमच्या बुद्धीतल्या ज्या काही पेशी असतात ज्या सुप्त सुसुप्त अवस्थेत असतात त्या जागृत होण्याचं काम करतंय शंखाने. आणि शंखाचा आणखीन एक फायदा असा आहे की तुमचं लंग्स किंवा फेफडे असतात ते अतिशय स्वच्छ होतात. म्हणून शंख वाजवायचे एवढे नियम दिलेले आहेत. आणि म्हणून इथे स्वानक्रिया किंवा मानसिक ज्यांना बुद्धी अवस्था स्थिर नसेल तर रेग्युलर जर शंख वाजवला त्याची बुद्धी त्या ध्वनीने काय होते, स्टेबल होते. दुसरं, ज्यांना छातीचा किंवा हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम असेल त्या व्यक्तीने आता बळजबरीने त्याच्या मागे टॅक आहे ते पण तशा पद्धतीने त्याच्यामध्ये पंचमुखी, त्रिमुखी, विष्णू शंख आणि शंखाने महादेवाला उपासना नाही सांगितले, कारण ती शंखाचं ती स्टोरी वेगळी, त्रिशूळाचा ते एक झालेले शंकासुराचा वध झालताना नंतर, म्हणून महादेवाच्या अभिषेकाला कधी शंख वापरला जात नाही. विष्णूच्या अभिषेकाला कंपल्सरी, आज बी अभिषेक करायचा असेल महादेवाच्या अभिषेकाला तुम्ही भांड्याने अभिषेक करू शकतात, पण विष्णूच्या अभिषेकाला नाही का तुम्हाला शंखानच अभिषेक सांगितलेला आहे. म्हणून घरामध्ये जेव्हा तुम्ही पाणी ठेवतात, येऊन आरती झाल्यानंतर आमच्याकडे राधाकृष्णाची आरती झाल्यानंतर पाणी नाही का लोकांच्या अंगावर शिपडलं जाते. ते शंखाचं पाणी जरी अंगावर शिपडलं तरी तुम्हाला नाही का त्याची पवित्रता निर्माण होते. म्हणून कोणी साधारण ती वस्तू नका समजू, तर ते अतिशय पवित्र म्हटलं जाते. आणखी शंखाचे फायदे काय म्हणतात की ज्यांना ऊर्जा निरुत्साह आहेत किंवा एनर्जी नाही अशा लोकांना उत्साह येण्यासाठी शंख वाजवला पाहिजे. म्हणून इथे भीष्मदेवाने शंख का वाजवला की दुर्योधनाचा चेहरा लटकलेला होता, त्याला उत्साह देण्यासाठी शंख वाजवला. येऊन तुम्ही उडपी बंगाल सॉरी उडीसा आणि बंगालमध्ये जातात ना, तिथे कंपल्सरी स्त्रिया सकाळ संध्याकाळ शंख वाजवतात. लग्न कार्यामध्ये आपल्याकडे ढोल ताशे लावतात, पिक्चरचे गाणे लावतात, तिथं कंपल्सरी शंख वाजवतात. आपल्याकडे मंगल नाव आहे पण अमंगलच सगळ्या कार्य चालतात लग्नामध्ये, पण तिथे शंख वाजवला जातो. आणखी शंखाचा एक फायदा असा आहे की स्मरणशक्ती जर वाढवायची असेल कोणाला, ज्याला बुद्धी स्थिर करायची असेल आणि जी नाडी आहे आपली, त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या नाड्या असतात ज्या रोगराईला निर्माण करणार आहे, अशा लोकांना रोगराईपासून वाचण्यासाठी सकाळी सकाळी शंख वाजवायला तीन टाइम शंख वाजवायला सांगितलेले. याचा अर्थ नाही की दुसरं झोपायला मोड, देशकाळ पात्रानुसार तो शंख वाजवायला पाहिजे. आणि हे शंख वाजवायला एवढे शंखाचे फायदे झालेले आहेत. आणि तीन वेळा शंख का वाजवायचा, तर शास्त्र सांगतंय की तिन्ही लोक अतल वितल सुतल तळातल मध्य लोक आणि उच्च लोकांना त्याचा ध्वनी पसरतो आणि आजूबाजूला जेवढे काही त्याचा एरिया असतो, अवेअरनेस असतो, त्याची पॉझिटिव्ह एनर्जी, त्याचे व्हायब्रेशन्स त्या ठिकाणी पसरला जातो. म्हणून तीन वेळा तो शंख वाजवला पाहिजे असं शास्त्र म्हटलं जातंय. आणि हे वाजवल्यानंतर शंख वाजवण्याचा आणखीन एक म्हणतात की जे अभक्त असतात, ज्यांच्या मोठा हिपॉक्रसी असते, दंभ असते, त्यांना अभय भय निर्माण करणारे, आणि जे भगवंताचे भक्त असतात त्यांना भय निर्माण करणारे. आणि शंखाचा एक फायदा असा आहे की जेव्हा भगवंत ध्रुव महाराजाला भेटतात तर ध्रुव महाराजाला प्रार्थना करायची असतात, तर त्यांच्या मुखातून काही सुचत नव्हतं, तर भगवंताने शंखाने काय केलं माहितीये का, ध्रुवाला स्पर्श केला आणि ते ज्ञान जसं पडलं, एवढ्या सुंदर सुंदर प्रार्थना आहे की त्याची तुम्ही कल्पना नाही करू शकत. हा शंखाचा एवढा फायदा आहे. आणि शेवटी सांगतात की जेव्हा नरकासुराचा वध करायचा होता तेव्हा भगवंतानं प्राग ज्योतिषापुरामध्ये शंख वाजवला, त्यावेळेस नरकासुराला वाटलं की आता माझा मृत्यू जवळ आलेला आहे. तर एवढं शंख. आणि आता मी स्टोरी सांगितली, यमलोकामध्ये जेवढे यमपुरीमध्ये लोक होते, भगवान कृष्णाने शंख वाजवल्यानंतर काय झालं, नरकातले सगळे लोक मुक्त झालेले आहेत. म्हणून आपल्या जे काही आपण वस्तू वापरतो त्याच्या मागचं आपल्याला विज्ञान माहित पाहिजे आणि ते आपल्या जीवनात पालन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून घरामध्ये जर लक्ष्मी शंख का त्याला बी चांदीचा स्टँड असले पाहिजे, त्याच्यावर भगवान नारायण किंवा लक्ष्मी नारायण किंवा राधाकृष्ण किंवा सीताराम असेल त्यांच्या समोर ठेवायचं, कुठे नाही ठेवायचं. बरेच लोक अन्नपूर्णा देवीचं ठेव बाजूला ठेवतात तर नाही चालत. लक्ष्मी सगळ्यांचे शंख वेगळे वेगळे येतात, त्याची पण वेग वेगळी आपल्या वैदिक ग्रंथामध्ये खूप मोठी लिस्ट आहे. पण येणाऱ्या काळामध्ये त्या कोणते शंख वापरावं काय न वापरावं आणि ज्याच्याकडे असेल त्यांनी कंपल्सरी ते लक्ष्मीनारायणच्या समोर ठेवलं पाहिजे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे.